नमस्कार, जय शिवराय, जय शंभूराजे. नागेश्वर दुर्गप्रेमी मित्र मंडळ, कोळंबे बागवाडी, तालुका जिल्हा रत्नागिरी यांच्याकडून आपणा सर्वांना दीपावलीच्या लाख लाख शुभेच्छा. दरवर्षी आपण इथे विविध गडकिल्ल्यांची प्रतिकृती साकारत असतो. गेली 8 वर्ष आपण इथे विविध गडकिल्ल्यांची प्रतिकृती साकारली आहे. यावर्षी आपण किल्ले रायगड या किल्ल्याची प्रतिकृती साकारली आहे. या किल्ल्यांचे प्रतिकृती साकारण्यामागे उद्देश म्हणजे लहान मुलांना या किल्ल्यांची माहिती मिळावी, गडकिल्ल्यांचे योग्य संवर्धन व्हावे, तसेच महाराजांच्या स्मृतींना उजाळा मिळावा याकरिता आपण इथे विविध गडकिल्ले साकारत असतो. स्वराज्याची राजधानी म्हणून ओळखला जाणारा किल्ला म्हणजे किल्ले रायगड आणि याच किल्ल्यावरती 6 जून 1674 रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांचा राज्याभिषेक सोहळा संपन्न झाला.
बिकट वाट चढुनी जे गडकोट राखले, खिंड खिंड लढुनी स्वराज्य साकारले. सह्याद्रीचं वैभव महाराष्ट्राला भलं, सोन्याचं दिस हे मुलखाला दावलं. माझ्या राजानं दिलं या दान राखा तुम्ही र. माझ्या राजानं दिलं या दान राखा तुम्ही र.
बाजी तानाजी धारा तीर्थी पडला, ओघळता रत्न सखा शिवबा हळहळला. बाजी तानाजी धारा तीर्थी पडला, ओघळता रत्न सखा शिवबा हळहळला.
यवनांच्या निपाता उसळे तलवार, स्वराज्याचे स्वप्न झाले साकार.
स्वराज्याचे स्वप्न झाले साकार.
माझ्या राजानं दिलं या दान राखा तुम्ही र. माझ्या राजानं दिलं या दान राखा तुम्ही र.
हो ब्राह्मण प्रतिपालक प्रजापती वीर हो, मात जिजाऊ नंदन है वो रुद्र अंश जो.
रे ग म ध प म ध नि सा नि ध नि सा रे ध नि सा नि ध प म ग रे. राजा शिवबा माझा तूच आधार.
देवे वंदन तुझिया चरणी सादर.
गडकोट सह्याद्री तुझ रे दान.
राखू त्याची शान तुझी रे आन.
राखू त्याची शान तुझी रे आन.
आमच्या राजानं दिलं या दान राखू आम्ही र. आमच्या राजानं दिलं या दान राखू आम्ही र.
आमच्या राजानं दिलं या दान राखू आम्ही र. आमच्या राजानं.